आपण हे लमदोर आणलेले आहेत, असे आपण लमदोर चार आणलेले आहेत आणि एक सडी. तर चला ट्राय करूया. मित्रांनो पहिला मासा भेटलाय आपल्याला, शिंगाळे शिंगटे आहे, पांढरे कलरचा आहे मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही. कोणी पकडलाय? पा परवीननी पकडलाय मित्रांनो, तो तो पण गांडुळाला पकडलाय.
दुसरे गोगून लागलेला आहे वर्सेस टू. तुम्ही युट्यूब वरच राहता.
तर मित्रांनो आपल्याला चिलापी मासा पहिला भेटलाय मित्रांनो. अजून ट्राय करूया आपल्याला किती भेटतात ते, अजून किती मासे भेटतात ते दाखवतो तुम्हाला.
लागली आपल्याला हम्म
मोबाईल.
बराबर हा
तर मित्रांनो अजून एक मासा भेटलाय आपल्याला, चांगल्या साईजचा आहे मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही.
लागले चालू आता किती
तर मित्रांनो पाहू शकताय मासे लागायला सुरुवात झाली आता.
इकडे मार.
तर दादूनी पकडलाय.
बाई किती लवकर.
तर बघू शकता मित्रांनो, चांगल्या साईजचे चिलापे भेटू राहिले आपल्याला आता. चांगल्या साईजचे मित्रांनो. परवीननी पकडली आता. आ.
सोडताना दाखवा.
थोडं त्यांनी दाखवलं नाही ना तर
मित्रांनो आपण ना माशी ठेवायसाठी सुद्धा काही आणलेलं नाही, तर आपण मासे आता इथं याच्यात ठेवून दिलेत साईडला आपल्याला. मी पण ट्राय करतो मासे पकडायला.
लागला नाही करत करणार. हम्म. जर व्हिडिओ म्हणा होय जर
प्रत्येक मित्रांनो लागलाय मासा,
मिरगलच लागली.
लहान साईजची आहे मित्रांनो. तर आपण परत तिला रिलीज करूया. आपल्याला या लहान साईजचे मासे नाही पाहिजे. तर चला परवीन काढ रे तो मासा, रिलीज कर.
कोण ना परत पिवळा गल कोण ना माना तिचा ते दुसऱ्या का काय तिचा हा तिकडे कॅमेरा कसं ना आधी
करणार त्यांना स्टार्ट रिलीज करायचं.
काय
त्या दिवशी लाव करून धावतो.
कारण जास्त काळजी.
एखादा व्हिडिओ बाहेर आपण मग जास्तच खावायची.
व्हिडिओ मग दाखवला ना. आता आम्ही याची या आम्ही खाणार याची.
काय काय राव.
नार काय ऐकणार काही.